विधानसभा लढण्यावरनं आता मनोज जरांगे आणि भाजप आमदारांमध्ये चांगलीच जुंपली आहे. विधानसभेमध्ये आपले चाळीस ते पन्नास आमदार हवेत असं जरांगेंनी म्हटलंय. यावर हिंमत असेल तर तुम्हीच दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करून विधानसभेत येऊन दाखवा, असं थेट आव्हान भाजप आमदार प्रसाद लाड यांनी दिलंय.
आपले सुद्धा विधानसभेत आपल्याला काही अडचणी आल्या तर बोलायला कुणीच नाही. पिकाला भाव मिळावा म्हणून नाही, मराठा आरक्षणासाठी नाही, मुस्लिम आरक्षणासाठी नाही, दलित नाही, बारा बलुतेदार नाही, बंजाऱ्याचं नाही, धनगर बांधवांचं नाही, कोणाचा प्रश्न मांडायला कोण आहे विधानसभेत? आपलं लोकांना सांगायला तर करतो का तेवढं, आणि त्याच्या असला मनात तर करीत नाही, नाही करीत. आपले चाळीस पन्नास पाहिजे वाघ तिथं शेर असे विधानसभाच बंद पडी गेली.
मी याला पाडीन, मी याला निवडून आणीन, मी आव्हान करतो, हिंमत आहे ना दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी निवडणूक लढू, ये सभागृहात चर्चा करू. शरद पवार तुम्हाला कसे चालवतायत, उद्धव ठाकरे तुम्हाला कसे चालवतायत, तुम्हाला काँग्रेस महाविकास आघाडी कशी चालवते, त्यामुळे तुमची राजकीय भाषा ही महाविकास आघाडीची भाषा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.